नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वटपौर्णिमेनिमित्त पूजेसाठी महिलांची गर्दी. वटसावित्री पौर्णिमेनिमित्त वटवृक्षाच्या पूजेसाठी महिला शृंगार करून जन्मोजन्मी हाच पती मिळावा या मनोभावनेतून पूजा करण्यासाठी शहरातील आणि तालुक्यातील वडाच्या झाडावर पूजेसाठी महिलांची गर्दी झालेली आहे.
आपल्या भारतीय संस्कृतीनुसार आपण वडाला हे दैवत मानतो. वृक्ष वृक्षवल्ली आम्हा सोयरे साजिरे ज्याप्रमाणे आपण म्हणतो त्याप्रमाणे जरी आप याला अध्यात्म असला की वडाच्या झाडाची पूजा केल्याने एक आपलं अखंड सौभाग्य राहतं, पण त्यासोबतच वैज्ञानिक असं आहे की प्रत्येकाने वृक्ष हा लावलाच गेला पाहिजे आणि आपला वृक्ष हा लावून आपण प्र झाड हे जगवलं गेलं पाहिजे. यासाठी आम्ही सगळ्या नेवे महिला मंडळाच्या भगिनींनी हा वृक्ष आम्ही लावला आणि आम्ही दरवर्षी आमच्या वृक्षाची पूजा करतो आणि त्याचं संगोपनही आम्ही करतो. धन्यवाद.
या ठिकाणी आम्ही सगळ्या सख्या ज्या आहेत आमच्या मैत्रिणी, आज आम्ही सौभाग्याची पूजा म्हणून वट सावित्री पौर्णिमेचा उपवास करून या ठिकाणी आम्ही पुरातन काळातला जो आपला पिंपळ आहे आपल्या गायत्री मंदिराच्या जवळ, नेहमीच आम्ही तिथं पूजा करायला येतो. आणि सगळ्या जणी आपल्या सौभाग्याच्या म्हणजे आपल्या पती परमेश्वराला आयुष्य लाभावं, ज्याप्रमाणे सतीने हे व्रत केलं नवऱ्यासाठी, त्यासाठीच आम्ही सगळ्यांनी हे व्रत केलेलं आहे. आणि अगदी म्हणजे आणि देवाजवळ आम्ही सगळ्या सख्या प्रार्थना करतोय की मे महिन्यात जसा पाऊस भरभराट पाडला तसाच पाऊस आताही पुढे राहो आणि आपल्या सगळ्या नै निसर्गाचं जे आपण वडाचे झाडं लावतो, पिंपळाचे झाडं लावतो, सगळ्याच झाडांचं वृक्षारोपणाचं संगोपन वरुण राजाने करावं ही आम्ही सगळ्या सौभाग्यवती सख्यांकडून मी परमेश्वराचरणी प्रार्थना करते आणि सगळ्यांना वटसावित्री पौर्णिमेच्या शुभेच्छा.